तर तुम्ही शहरात जॉब करत असाल तसंच तुम्हाला जर वावरातून येण्यासाठी टाईम झाला असेल तर झटपट अशी भाजी बनवा ती पण बॉम्बलाची पहिल्यांदी काड्या ऑलरेडी आपण जर वेळ असेल त्यावेळेस निसून ठेवायच्या आणि घरी लगेच त्या गरम पाण्याने स्वच्छ धुऊन अशा आजीने एकदम छान अशी रेसिपी बनवलेली आहे म्हणजे कालवन बोम्लाचं तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा कारण की स्टेप बाय स्टेप सांगितलं तर तुम्हाला कळेल पूर्ण व्हिडिओ म्हणजे मिस व्हाईस ओवर केलेला आहे आजीने काय काय वापरलेलं आहे जेणेकरून तुम्हाला अशी झटपट गावाकडची चव लागली पाहिजे खाण्यासाठी नमस्कार सर्व त्यांनी व दादांना आज आजी करून घेणार आहे मस्तपैकी छान अशी पिवळी सरभरीत एकदम खेड्याची पारंपरिक पद्धतीने बोंबलाची भाजी तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा आजीने बघा अशा प अशा प्रकारे बोंबलाच्या काड्या पहिल्यांदाही साफसफाई करून घेतलेली आहे त्यांची डोके बिके काढून घेतलेले आहे त्यांची घाण असते ना ती काढून घेतलेली आहे आणि आता कडे ना आपल्याला ना चुलीवरती आहे बघा आजींनी आता दिवसभर काम केलं ना म्हणजे आता यायला थोडा टाइम झाला त्यांनी आणि म्हणजे आता झटपट अशी भाजी बाबांसाठी त्यांच्यासाठी करणार आहे त्या बघा आणि आता दादा आणि ते गुळाचा काला करणार आहे ना त्यांच्यासाठी आता नाही आहे आजीने ना आता कढई चुलीवरती ठेवली आणि ते पाणी टाकून घ्यायचं आहे कारण की आपल्याला ना घाण असते ना ती काड्याला वय स्वास येतो काही किंवा माती बिती लागेल असते ना बारीक माशांसाठी ते वाळवतात ना ते निघ निघत नाही ना जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला स्वच्छ बॉम्बड्याच्या काड्या धुवून घ्यायच्या आता एका प्लेटमध्ये काढून घेणार दहा बारा काड्या टाकलेल्या आहेत त्याच्या बो प्लेटमध्ये आणि आता गरम पाणी झालं का आजी याच्यात तुम्ही स्वच्छ धुवून घेणार ना पाणी गरम झालेलं आहे आणि ते प्लेटमध्ये काढून घेत म्हणजे आता स्वच्छ धुवून घेतण्यासाठी बघा आजी आता चोळून चाळून घेण्या व्यवस्थित या बॉम्बलाच्या काड्यांना निसून घेईल होत्या ना त्या बघा जास्त जर गरम असलं तर थोडं गार पाणी टाकून चोळून घ्यायचे आणि लगेच ना हे स्वच्छ धुवून घेतल्या का आता कढई पुन्हा आजीने ठेवलेली आहे चुलीवरती आपली एकदम खेड्याकरची भाजी होणार आहे अरे एकदम सरभरीत खोबरे टाकून धणे टाकून शेंगदाणे टाकून मिरची टाकून छान अशी घरचे घरी मसाला तयारी करून बघा भाजी होते स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ना आता कढईमध्ये टाकणार तेल न टाकता काही न टाकता फक्त टाकताय बघा तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघत राहा जेणेकरून तुम्हाला पण कळेल बॉम्ब्याची साधी सोपी भाजी जर लेट टाईम झाला असेल तर तुम्हाला घरी जायला एखाद्या वेळेस आणि काही वेगवेगळी भाजी खाय वेगळी भाजी खायची आठवण आली असेल तर ना ही बॉम्बलाची भाजी अशीच छान बनते आणि बघा अशा प्रकारे ना थोडीशी ना घाण निघून जाते बघा लेटीमध्ये ले। आणि टाकून घेतलेलं आहे ना काड्या ते आता आणि लगेच तेल टाकतंय ते आता अडीच तीन वगळ तेल टाकून घ्या सरभरीत जर पौष्टिक भाजी खायची असेल ना तेल टाकावं लागत म्हणजे चव पण येते तेल आणि तेल टाकून घेतल्यानंतर ते आता थोडे परतून घ्यायचे आजीच्या मसाल्या डब्यामध्ये हळद कांदा कोथिंबीर मसाला मिरची इथे जण पाऊंडर आहे थोडीशी लाल मिरच्या इथे बाजारेचं पीठ भाजून ठेवलेलं जिरे थोडासा खोबऱ्याचा तुकडा हे सर्व असतं आणि आता जास्त जाळ लागल्यामुळे नाजीनी कडाई खाली घेतली त्याच्यामध्ये आता मिरची टाकणार का आजी मसाला दोन्ही पण टाकणार आहे आता पहिल्यांदा एक चमचा लाल मिरची घेतलेली आहे त्यांनी एक चमचा फुल घ्या कारण की त्यांचा थोडा आला नव्हता ना आणि कांदा कोथिंबीरचं मसाला एक चमचा आणि दोन्ही टाकल्यानंतर ना मिरची आणि कांदा कोथिंबीर मसाल्यामध्ये ना काड्या थोड्याशा मिक्स करून घ्या म्हणजे त्यांना तो मसाला लागू दे आणि पुन्हाकडे आपली चुलीवरती ठेवायची आहे चुलीवरती ठेवल्यानंतर ना त्यांना शिजण्यासाठी ना थोडंसं पाणी ओतायचं आहे बघा आजीने पाणी ओतले आता किती टाईम ठेवायचा आजी या दहा पंधरा मिनटं अशा चुलीवर चांगल्या उकळून द्यायचे म्हणजे आरग पण उतरवतो आणि नंतर भाजी चवीला येते नंतर कालवण घालणार आजी बघा एकदम गावराम पद्धतीने भाजी राहिली आपली मीठ टाकताय आजी आता जवळजवळ दीड एक चमचा मीठ टाका किंवा दोन आता ही घरात लिहिणार दोन माणसेपुरती भाजी तुम्हाला वाटत असेल पण ती ना जास्त दिसत पण ना ती जास्त उकळली ना तिच्यातला आरोग्य तर तो ती घट होते चवीला येते आणि खायला पण चांगली लागते आजी आता म्हणजे मसाल्यासाठी ना कालवनाच्या थोडंसं खोबरं बारीक कापून घेत आहे कारण की मिक्सरच्या भांड्यामध्ये ना जास्त नाही होत ना थोडं कारण की काही वेळेस आपला मिक्सर पण बिघडू शकतो खर्च येऊ शकतो ना त्याच्यामुळे ना थोडेसे बारीक तुकडे करून घ्यायचे या ठिकाणी शेंगदाणे घेतलेले आहे आणि मीठ टाकलेलं आहे मिरच्या हाची हिरव्या मिरची न टाकता आपण लाल मिरची पहिल्यांदीच टाकली काढ परतले होते त्याच्यानंतर थोडीशी हळद पण घ्यायची आजीचा अंदाज आहे पण तुम्ही एक चमचा दणं घ्या त्याच्यामध्ये आणि शेंगदाणे सर्व थोडंसं पाणी टाकून मिक्स करून बारीक करून घ्यायचं ना आजी आजीने थोड्या वेळापूर्वी वाफ दाबली होती कारण की लवकर साडेशे जणात टाईम झाला आहे ना त्याच्यामुळे बघा किती पाणी आटलेलं दिसते त्याच्यामध्ये खुनावरून आजीने हा शेंगदाणे आणि त्याच्यात खोबरे धणे हा थोडेसे हळद आणलं होतं बारीक करून मिक्सरमध्ये आणि लगेचच ही भाजी होऊ राहिली बघा चुलीवरची एकदम खेड्याची पद्धत आहे आजींचा जवळजवळ साठ वर्षांचा अनुभव आहे कमी साहित्यामध्ये छान अशी भाजी बनायची आता आजी पाणी टाकत आहे कारण की दोन माणसापुरती म्हणजे काही एवढी घट नाही झाली पाहिजे तिला थोडी पातळ असली ना त्याच्यातला आरक उतरतो मग ती जास्त जाळ लावलं का मग ती घट झाली का मग ती माझी येते खाण्यासाठी त्याच्यामुळं आजी थोडी पहिली ते पातळ करून जातात भले तुम्हाला आता ना तिला थोडंसं तरी म्हणजे तेल दिसत नसेल वरती तरी येईल नसन जस भाजी उकळणार तसतच तेल येणार बघा तुम्ही आपली बॉम्बलचेला पाणी टाकून घेतल्यानंतर ना म्हणजे मसाला बिसाला आता आजी काड्या पण दाख मिक्स करून घेत आहे बघा दाखवताय जवळजवळ ही भाजीतला आर उतरून द्यायचा आपल्याला किती पाच दहा मिनटं म्हणजे चांगली उकळून शिजून द्यायची थोडीशी घटवून द्यायची ऑटोमॅटिक म्हणजे चव येते भाजीला तरी पण भरपूर बर येणार आहे बघत राहणे छान अशी आता भाजी उकळून दिलेली आहे आजींनी आणि आरग पण हिच्यातला उतरेल दिसतोय आणि घट्ट झाली बघा शेंगदाणे पण भरपूर घालीतले होते ना भाजीला तरी पण येणारच आहे आता थोडीशी उकळीत शांत झाली का तरी एका बाजूला वरती बघा जर तुम्ही अशी भाजी बनवली असेल तर आजींना पण कमेंटमध्ये निश्चित सांगा मिळवा पडशे व्हिडिओमंतर जय शिवराज जय महाराष्ट्र धन्यवाद